आता जे की सूर्यास्त पाहायला आलो ते बीचच्या जवळ, हे बघू शकता, हे अशी बीच, असं आपलं ते शक्तिपीठ आहे तिथं समोर आणि इकडे ते म्युझियम आणि त्याच्या समोरच आपण हे बघू शकता सूर्यास्त पाहायला आलो आणि एक नंबर इथला काय नजारा दिसू राहिला.
Here the still walking here, running, get down, cut. Play, straight, simple play.
okay, ठीक आहे.
ठीक है.
तर मित्रांनो, हे म्हणतात याच्या समोर जायचं नाही, कारण की हे जे दगड आहे याच्यामध्ये पाय अटकून किंवा समजा जर मोठ्या लाडगीट आली तर तुम्ही तिथं तुमचा जीव पण जाऊ शकता. आता आपण शक्तिपीठच्या आतमध्ये आलो दर्शन करायला, मंदिराच्या आतमध्ये. आणि इथं मेन विषय असा आहे की कपडे काढून दर्शन करायला लागते.
तर माझे भावांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि सगळं सगळं सामान पॅक केलं, बघू शकता आपल्या दोन बॅगा, स्लिपिंग बॅग सगळं सगळं बरोबर प्रॉपर पॅक करून आणि वर ठेवतो आणि नंतर जातो थोडा बाहेर की जे आपल्याला सगळं फिरायचं आहे ते सगळं फिरतो. पण पहिले सगळे सामान हे ऑफिसमध्ये ठेवून देतो त्यांच्या, म्हणजे कसं कुठल्या गोष्टीचं टेन्शन राहणार नाही. हे बघू शकता स्लिपिंग बॅग आपलं हे कसं पॅक केलं तर पुरं प्रॉपर पॅक करून टाकलं, म्हणलं कसं टेन्शन राहत नाही. आणि इकडे अंधार असल्यामुळे थोडं दिसून नाही राहिलं, तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो. तर मित्रांनो, आता इथं स्वामीजी आहे, स्वामीजी सोबत सगळं सामान ऑफिसमध्ये ठेवून देतो, म्हणजे कसं आपल्या सामानात टेन्शन राहणार नाही त्याच्यामुळे. तो ये है कुछ और कुछ नीचे है वो भी लेके आता हूँ, थोड़ा सा ही, ज़्यादा नहीं. तर सामान आता ठेवून देतो बरोबर, म्हणजे कसं आपण दिवसभर जेवढं फिरायचं आहे तेवढं फिरू. आणि कालचा म्हणजे आज सायंकाळ पण इथं थांबू, उद्या सकाळी निघू येतो म्हणून निघू. आता आपण इथून आता हे बघू शकता आश्रम, इथून सगळं सगळं सामान ठेवलं आणि आपली सायकल खाली आहे. तर सगळं सगळं सामान त्यांच्या ऑफिसमध्ये ठेवलं, ते म्हणले इथं ठेव, म्हणले काही टेन्शन नाही. आणि बूट बाजूला काढून ठेवला, बूट तर घालायचं नाही तर कारण की पायाला लागेल त्यामुळे. चला सायकल बाहेर काढतो आता. मी आहे आता कन्याकुमारीमध्ये, जे की आपल्या भारतातलं सगळ्यात लास्टचं गाव आहे, सगळ्यात शेवटचं गाव की जे काही कन्याकुमारी. आणि इथून जर मी बोललो तुम्हाला की मी भारताच्या सगळ्यात फर्स्ट गावात जाणार आहे तर तुम्हाला खरं वाटेन काय? नाही ना? तर थांबा, तिथं जाऊन पण तुम्हाला सांगेन मी की इथं पोहोचलो म्हणून. बघू शकता असा गाव आहे. आणि चला आता आपल्याला एका पॉईंटवर जायचं, तिथं जाऊन भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण हे चप्पल घेतली, बघू शकता 150 रुपयाला. कारण की मेन गोष्ट म्हणजे झालं काय होतं की आपल्या पायाला लागलं होतं त्याच्यामुळे, कारण ते पायाला लागलं मग त्याच्या ते दुखत होतं, म्हणलं जर पहिले चप्पल घेऊन घ्या, कारण की तो बूट आहे तो बूट पायामध्ये म्हणजे घालल्याच जाऊन नाही राहिला मेन म्हणजे, त्याच्याने चप्पल घेऊन घेतली. चला काही विषय नाही, बरं झालं चप्पलचं, कारण की पायाला सगळं दुखत होतं ते म्हणून. तर 2 ते 3 दिवस तरी चप्पल घालाच लागेल आपल्याला. चला आता जाऊया खाली मंदिरात.
आता आपण इंडियाच्या लास्ट पॉईंटवर आलो, तर बघू शकता समोर हे बघा, ते की बोट आणि ते स्टॅच्यू आणि मंदिर आहे साईडला. हे बघा, इथून तिथपर्यंत जायला मित्रांनो 70 रुपये तिकीट आहे.
तर मित्रांनो, आता इथं खूप जास्त जोरात हवा चालू आहे आणि मी भारताच्या आता साईड सगळ्यात लास्टच्या पॉईंटवर आहे. हे बघू शकता आपल्या समोर सगळं भारतातला लास्टचा पॉईंट आणि हे आपल्या मागं सगळ्यात लास्टचं गाव की जे आहे कन्याकुमारी मित्रांनो. तर एक असं भयानक डेंजर हे आहे इथला वातावरण आणि एवढ्या डेंजर हवा आहे ना, खतरनाक हवा चालू आहे इकडे, बघू शकता पुरी, आणि सगळ्या सगळ्या लाटा उठत आहे, हे बघा. तर मित्रांनो, आता आपण कन्याकुमारी मंदिराच्या जवळ आहे आणि भाऊ भेटले आपल्याला, भाऊ आहे आपल्या याचे जेजुरीचे. तर दादा म्हणत चला चहा घेऊ, दादा चहा घ्यायला आलो. दादा, किती दिवस झाले आपले व्हिडिओ बघता तुम्ही?
2-2.5 महिने.
2-2.5 महिने झाले. बरं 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 वाटलं खरं तुम्हाला भेटून पण.
ते व्हिडिओ पाहिल्यामुळे ते लगेच ओळखलं ना.
लगेच ओळख. बरं, चला मी मंदिरातून आलो आता आणि आपलं सायकल चालू.
60 रुपया।
हां,
60 रुपया।
60 रुपये लगेगा एक चेन का घुटना चेंज करना है,
चेन पे कट करेगा, ब्रेक में एडजस्ट करेगा, ऐसे करेगा। ये ब्रेक है ना, ब्रेक एडजस्ट करेगा ना, ब्रेक डाल।
मतलब ब्रेक कैलिपर डालेंगे.
अभी ब्रेक नहीं, चक्का कल नीचे आएगा, ब्रेक में नीचे चलेगा, हम ब्रेक उसमें पता है ना।
60 रुपये ज़्यादा हो रहा है अंकल जी.
नहीं, 60 रुपये है।
हाँ, अरे थोड़ा कम कर दीजिए, थोड़ा कम कर दीजिए.
हाँ, 60 रुपये,
अरे मैं कम बजट ट्रैवलिंग कर रहा हूँ इसकी वजह से.
60 रुपये दिया ना, गाड़ी करेगा। 60 रुपये लेगा तो नहीं करेगा, कम नहीं करेगा।
और नई चेन कितने में आएगी?
हाँ,
ये नया चेन कितने में आएगा?
नया चेन का 180 रुपये।
180 रुपये नया चेन आएगा और उसका गुटखा चेंज करने के लिए 60 रुपये लगेंगे.
हाँ, ये ब्रेक एडजस्ट कर रहा हो ना।
हाँ, नहीं नहीं, ब्रेक ब्रेक एडजस्ट नहीं करना, और रहने दीजिए, वो कर लूँगा मैं, बस चेन का कर दीजिए.
हाँ, खाली चेन चेन का 40 रुपया।
हाँ, 40 रुपये.
ब्रेक एडजस्ट नहीं करेगा ना तो चेन कट करेगा 40 रुपया है, ब्रेक एडजस्ट करेगा 60 रुपया है।
ठीक है, चेन का कर दीजिए. तर चला मित्रांनो, हे करून घेऊ आता, कारण की ते आपल्याला अर्जंट आहे, ते करून घेऊ. बाकी ते ब्रेकचं काही विषय नाही, ब्रेकचं तर मी पण करून, कारण की एलन की आपल्याजवळ ब्रेकचं करून घेऊ. तर बघू आता काय होतं. लगेच 2 मिनिटात सायकल खाली टाकतो, थांबा. तर मित्रांनो, सगळ्याचे मेसेज आले होते की चेनले ऑइल टाक, ऑइल टाक, ऑइल टाक. तर भावांनो, माझ्याकडे चेन ल्यूब आहे मोटरूलचं, की ते मी चेनसाठी यूज करतो. पण म्हणजे ते चेनच चेंज करायची होती म्हणून मी ते म्हणलं कशाला हे करावं. पण हे म्हणलं चेन चेंज करायची गरज नाही, चेन लांबली फक्त तोडून जर डबल जोडली तरी होऊन जाईल, काही विषय नाही. तर हे बघू शकता दादा करत आहेत ते आता चेन तोडून आणि त्यातला गुटखा कम करत आहेत, ते लांबली द्यायची ना. तर चला एक गुटखा कमी करून मग याला चेन ल्यूब मारून घेऊ. तसं चेन ल्यूब आहे माझ्याकडे, ऑइलचं काही गरज तर नाही पडत. ठीक आहे, मग बघू आता.
तर मित्रांनो, आता आपण चेनचा एक गुटखा काढून सगळे चेन टाईट केली. बघू शकता आता चेन टाईट झाली. त्यांनी थोडं त्यांच्याजवळचं ऑइल मारून दिले, म्हणलं नंतर बघजा तुम्ही काय करायचं, पण थोडं आता ऑइल मारून घ्या. म्हणलं ठीक आहे, काही विषय नाही. तर थोडं ऑइल मारून घेतलं, तर ब्रेकची ॲडजस्टमेंट करायला लागेल, ते आपण करून घेऊ थोड्या वेळानं. तर चला जाऊया आता इथून आणि आश्रमवर जाऊ आणि थोडा वेळा मोबाईल गिबाईल चार्जिंग करून नंतर आपल्याला थोडं खाली यायचं. तर चला निघूया आता. तर सायकल झाले आपलं काम ओके. थोडं बेरिंगचं काम होतं, आता तेवढं हँडलचं करून टाकू. त्यांच्याकडे सध्या आता ते म्हणले की 200 रुपये लागतील, म्हणून थोडं नाही आहे आपल्याकडे एवढे पैसे की आपण त्या आश्रमच्या समोरच आपण आता समोर शकता इकडे ते बेंगोली आश्रम आणि इथं एक हॉटेल आहे, इथं आपण जेवण घेतलं. हे मील्स ते की 120 रुपयात आहे. म्हणलं चला पहिले जेवण करून घेऊ आणि नंतर मग बाकीचं जे फिरायचं आहे ते फिरू. तर चला पहिले आता जेवण करून घेतो आणि नंतर बघूया की समोर जायचं. आपल्याला 2-3 ठिकाणी फिरायचे अजून. जमलंच असं वाटते मला की काल बी आपला मुक्काम इथंच होईल. तर मित्रांनो, आता रूमवरती आलो, ज्या आश्रमावरती, आणि सायकल इथं ठेवली. सगळं काम घेऊन झालं. आपण कॅमेरा चार्जिंग करण्यासाठी एक अर्धा तास थांबलो होतो. तर चला निघूया आता परत, जाऊन आपल्या 2-3 ठिकाणं पाहायचे तेवढे पाहून येऊ परत. आता आपण सध्या मायापुरी इथं आलो आहे. तर बघू शकता हे इथं आहे ते मायापुरी वॅक्स म्युझियम. बरं बरं बरं, काय म्युझियम आहे, म्युझिक आहे. तर इथं आपण आता मायापुरीच्या जवळ आलो. तर ते मायापुरी हे असं आहे. तर इथं तिकीट वगैरे काय आहे ते पाहू आता आपण. जर आपल्या बजेटात असलं तर अंधेरे जाऊ, पहिलेच सांगतो, नाहीतर मग कॅन्सल बी होऊ शकते. तर चला जाऊन तर पाहू काय आहे. अरे यार बंद वाटते. नाही बंद नाही, बंद नाही, चालू आहे, चालू आहे. 2 मिनिट. तर अंधेरे जायचं तिकीट काय पाहू द्या. मॅडम आहे तरी. मॅम तिकीट कितना आहे? 120. ठीक आहे. तर मित्रांनो 120 रुपीज तिकीट आहे त्याचं. तर चला आता तिकीट काढून अंधेरे जाऊ. 2 मिनटं. मित्रांनो, आता इकडे या शहरामध्ये आपल्या इलेक्ट्रिसिटी नाही आहे सध्या. तर ते म्हणतात पॉवर प्रॉब्लेम. तर काय माहिती आता सायंकाळपर्यंत जर आली लाईट तर ठीक आहे, नाहीतर मग तर इथं हे आहे, कारण की इकडे सगळं लाईटिंगनंच बनवलं आहे म्हणून त्याच्यामुळे. तर जाऊ द्या, काही विषय नाही, आपण थोड्या वेळाने येऊ. आणि बघू शकता इथून बाहेरून जेवढं चांगलं बनलं आहे तर अंदरून कसं बनलं असेल ते बघा. मायापुरी ते पण 3D आहे मित्रांनो. चला काही विषय नाही, आपण थोड्या वेळानंतर येऊ मग, त्यात काय आता नाही झालं तर थोड्या वेळानंतर होईल. पण एक इच्छा होती की मायापुरी हे पाहायचं अंदरून कसं आहे, तर तिथं थोडं वेगळं वाटलं मला म्हणून. तर मित्रांनो, भाऊ आपल्याला उत्तराखंडहून भेटले, जे की आपल्या संतांची भूमी आहे, तिथून आपल्याला भाऊ भेटले. आणि भाऊ इथं राहण्यासाठी जागा पाहत होते, पण हे बॅग आणि कॅमेरा पाहून यांना समजलं हा पण ट्रॅव्हलर आहे म्हणून. तर चला आता काही विषय नाही, या भाऊला पण ते बेंगोली आश्रम आपण जिथं राहतो तिथं यांना पण सांगून देऊ तिथं असा असा विषय आहे म्हणून. तर ते पण विदाऊट मनी ट्रॅव्हलिंग करू राहिले, ऑल इंडिया ट्रॅव्हल, हे बघू शकता. तर भाऊचं चॅनल पण आहे, भाऊला पण सबस्क्राईब करजा, ठीक आहे. तर खरंच यांना भेटून बरं वाटलं. म्हणलं चला आता आपण जिकडे राहतो तिकडे तुम्ही पण राहा. आणि भाऊ लिफ्ट घेतात आणि लिफ्ट घेऊन ट्रॅव्हलिंग करतात.
Hi hello.
Hi, hello, வணக்கம்.
Blogging के लिए ब्लॉगिंग.
என்னடா?
नहीं नहीं नहीं, महाराष्ट्र से.
हेलो.
हाँ, all India travel करें.
Hi, hello, I am standing there, Kanmani. I translate Mummy.
Hi, hello. வணக்கம்.
ओके.
வணக்கம்.
वड़क्कम.
தமிழ் தெரியாதா?
Welcome to Kanyakumari.
No no Tamil, no Telugu, Hindi.
India. எல்லாருக்கும் நமஸ்தே.
Hello, नमस्ते.
Namaste ji.
नमस्ते.
तो हेलमेट क्यों लेके चलते हो यार?
अरे ये किसी ने गिफ्ट दिया मुझे.
हाँ, ओ अच्छी बात है.
हाँ, बोला कि आपको कभी लिफ्ट लेता है उसमें, बाइक में लिफ्ट लेता है तो हेलमेट चाहिए आपको.
हाँ हाँ, बराबर बराबर. ओके. स्वामी जी, एक भैया आए जो उत्तराखंड से आए, all india ride कर रहे हैं, वो भी मतलब पैदल यात्रा कर रहे हैं. हाँ जी, बैठ जाइए. आपण त्या भाऊला सोडलं आणि रूमवर, म्हणजे त्या हॉलवर की जिथं आपण थांबलो आहोत. कारण की आपली एकामेकाची मदत करणं हेच फार मोठं हे आहे. कारण ट्रॅव्हलले किती मेन म्हणजे किती हे होते ते समजू शकतो आपण. त्याच्यानं म्हणलं जाऊ द्या, काही विषय नाही, आपल्याला तेवढं माहिती आहे, आपण तरी थांबेलो, त्याला बी थांबू दिलं काही हरकतची गोष्ट नाही आहे. चला आता जाऊया समोर, आपण त्या कन्याकुमारी मंदिर आहे तिथं चाललो आता. तर चला जाऊया मंदिरात. मित्रांनो, आता आपण शक्तिपीठच्या आतमध्ये आलो दर्शन करायला, मंदिराच्या आतमध्ये. आणि इथं मेन विषय असा आहे की कपडे काढून दर्शन करायला लागते, म्हणजे जे शर्ट आहे ते काढून दर्शन करायला लागते. आणि मला पण माहीत नव्हतं, मला यांनी सांगितलं भाऊ लोक जे माझ्या मागे आहेत ते, की ते म्हणले शर्ट काढ, म्हणले शर्ट काढून इथं दर्शन करायला लागते. तर चला जाऊया आता, लाईन खूप मोठी आहे, बघू शकता इकडे समोर. तर सगळ्यांनी जे की जे सगळे सगळे मुलं माणसं आहेत ते सगळ्यांचे कपडे काढूनच दर्शन करतायत. बघा समोर सगळे चालले आणि अशी लाईन आहे इकडे. आपण आलो आणि या शक्तिपीठचं इथं दर्शन केलं. खरं सांगतो की असं अलगच एक एनर्जी वाटली इथं दर्शन करून खरं तर, कारण की खूप मस्त मंदिर आहे. आतमध्ये फक्त व्हिडिओ आणि हे काढणं मनाई होती, फोटो व्हिडिओ, म्हणून आतमध्ये फोटो किंवा व्हिडिओ मी काढू नाही शकलो. पण खरं सांगतो एक असं वेगळंच वाटलं इथं मस्त येऊन दर्शन करून खूप चांगलं वाटलं. आता आपण आता त्या जागेवर जाऊया तिथं वर. तर चला एक 15 ते 20 मिनिट लागतील पण तिथं पोहोचायला, पण जाऊया आता आणि बघू पहिले कसं काय होतं. विषय असा झाला की ते 4 वाजायला बंद होते, ते बघू शकता 4 वाजायला बंद होते आणि आपण यायला थोडं लेट झालो, त्याच्यामुळे ते म्हणजे बंद झाले. आणि हे काल सकाळी 8 वाजायला खुलीन, तर आता तर नाही होऊ शकत हे. आता हे उद्या सकाळीच तुम्हाला जे पाहायला भेटेन ते, कारण की हे इथं टाईम लिहिला आहे बघू शकता.
4 वाजेला बंद होते. सकाळी ते 8ले सुरू होते, सायंकाळी 4ले बंद होते. तर 4 वाजेपेक्षा जर थोडं लवकर आलो असतो जमलं असतं, पण 4 वाजेला जे आपलं मंदिर आहे ते मंदिर पण 4 वाजेला खुलं होतं, त्याच्यानं आपण लेट झालो इथे यायला. तर जाऊ द्या, काही विषय नाही. उद्या सायंकाळी 4 आनंद मेमोरियल आहे ते बघू शकता. आणि आपण यायला थोडं लेट झालो कारण की आपण शक्तिपीठचं दर्शन करायला गेलो होतो, त्याच्यामुळे आपण नाहीतर मग इथं दर्शन आजच गेलो असतो आपण, पण आज नाही जाऊ शकलो कारण की तिकडे गेलो दर्शनाला, ते पण मंदिर 4लाच ओपन होते आणि मेमोरीला हे 4ला बंद होते मित्रांनो. तर आता उद्या सकाळी आपल्याला यावं लागेल 8 वाजेला, म्हणजे 7 वाजून 45 मिनिटाले, तेव्हा इथून एंट्री सुरू होते जायची आतमध्ये. तर चला उद्या येऊ, आता आज तर काही जमत नाही दर्शनाचं. तर चला मित्रांनो, आता जातो रूमवरती. आणि आजच्यासाठी मित्रांनो एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि मेन म्हणजे विषय असा झाला की जे की ते आपलं हे होतं, काय म्हणतात त्याला ते, कुठं आपण गेलो होतो मित्रांनो, हां ते तिथं गेलो होतो तो शो पाहायला, तिथं पण लाईट नव्हती, त्याच्यामुळे तो शो पण हे होता. तर चला निघूया आता इथून, काही विषय नाही मित्रांनो. आता स्वामी विवेकानंद मेमोरियल हे तर पाहायचं आपलं काही जमलं नाही आज, पण उद्या नक्की बघू. जर झालं तर आज पण आपल्याला इथं थांबावं लागेल. आणि विचार चालू आहे की जाऊन टेंट लावा आणि सगळं सामान टेंटमध्ये द्यावं ठेवून, म्हणजे कसं टेन्शन नाही राहणार कोण्या गोष्टीचं. आणि तसंच काही विषय नाही, स्वामीच्या रूमला द्यायच्या कुलूपच राहते. पण चला आता बघू काय होते तर. पण भारी वाटलं थोडं की इथं आलो आणि फिरलो म्हणून, कारण की एक अशी अलगच एक खुशी वाटली. तरी मित्रांनो सोपी गोष्ट नाही आहे एवढं दूर येऊन हे असं सगळं कव्हर करणं म्हणजे. तर चला जाऊया आता. आता आपण आलो होतो रूमवरती आलो आणि थोडं निघलो आता चहा घेऊन येऊ म्हटलं, कारण की चहा प्यायलो नव्हतो सकाळपासून म्हणून. आणि भाऊ भेटले आपल्याला, भाऊ आहेत उत्तराखंडहून, जे की आपल्या संतांची भूमी आहे उत्तराखंड. तर चला आता आजचा दिवस आणि उद्या दिवस आहे भाऊसोबत. भाई आप कितने दिन रहने वाले हो इधर?
मैं 3 night,
3 night, okay, मतलब 4 day.
today, tomorrow and after tomorrow.
बरोबर. तर चला भावांनो, आपण तर उद्या बघू, उद्या आपल्याला देवळ फक्त हे कव्हर करायचं आहे, बाकी नंतर. तर मित्रांनो आता आपण त्या शक्तिपीठच्या बाजूला आलो की जो बाहेरचा नजारा आहे आणि ते जे म्युझियम आहे ते आपल्या तिकडे समोर आहे. आपल्या तिथं जाणं तर आज झालं नाही, पण नक्की उद्या नक्की जाऊया तिथं. बघू शकता वर, आणि इथं खूप जास्त क्राऊडवाला एरिया हा बघा.
भाई ये लोग सब लोग आए यहाँ पर सनसेट देखने के लिए. ये देखो इतना सारा भीड़ है यहाँ पर. आज सैटरडे है.
मैं काय बोल रहा हूँ, वहाँ पे रोक के टाइम लैप्स बना दे इस चीज़ का.
हाँ, तो अभी हम जा रहे हैं टाइम लैप्स रिकॉर्ड करने के लिए.
तर मित्रांनो आपण आता जे की सूर्यास्त पाहायला आलो ते बीचच्या जवळ. हे बघू शकता, हे अशी बीच, असं आपलं ते शक्तिपीठ आहे तिथं समोर आणि इकडे ते म्युझियम आणि त्याच्या समोरच आपण हे बघू शकता सूर्यास्त पाहायला आलो. आणि एक नंबर इथला काय नजारा दिसू राहिला भावांनो, एक नंबर सुंदर नजारा. आणि खरं सांगतो, जो की मी आता टाइम लॅप्स लावणार आहे तो टाइम लॅप्स बघा फक्त तुम्ही किती सुंदर वाटते तर हे इथून. तर खरंच एक असा वेगळंच हे फील होतं, कारण की असं हे पहिल्यांदा मी पाहू राहिलो माझ्या आयुष्यामध्ये. आणि असं मी मुंबईला खूप वेळ बघितलं पण असा नजारा नाही पाहिला. तर चला आता इथं टाइम लॅप्स लावतो आणि तुम्ही पण बघा आणि मी पण बघतो. आणि व्हिडिओ जर थोडा लंबा झाला नक्की व्हिडिओवर जुळेल राहा, कारण की हे असे नजारे प्रत्येक वेळी नसतात दिसत. आराम से आराम से.
ये मुश्किल आदमी है रनिंग एक डाउन एक कट प्लेट सेम सेम plate.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
ठीक है।
तर मित्रांनो हे म्हणतात याच्या समोर जायचं नाही, कारण की हे जे दगड आहे याच्यामध्ये पाय अटकून किंवा समजा जर मोठ्यानं लाटगीट आली तर तुम्ही तिथं तुमचा जीव पण जाऊ शकते. त्याच्यानं म्हणले ते या साईडला जाऊ नका. बघू शकता समोर सगळे सगळे दगड आहे, त्याच्यामुळे म्हणले, कारण की इकडे लाटा येतात त्याच्यानं. हे बघू शकता लाटा कशा येतात. तर चला काही विषय नाही, व्हिडिओ काढणं पण एवढं इम्पॉर्टंट नाही, आपण थोडं मागच थांबूया. तर मित्रांनो आता झाला 6, 6:30चा टाईम आणि आता घरी व्हिडिओ कॉल केला आणि तिथं अंधार पडला आणि इथं सगळं उजळलं आहे. बघू शकता सगळं सगळं नजारा कसा आहे, एक नंबर. असं वाटतं सूर्य तिथे, पण सूर्य तिथं नाही आहे, सूर्य मावळला आता. चला मित्रांनो आता असे नजारे पहा, ठीक आहे. हर हर महादेव. मित्रांनो आता आलो आपण बेंगोली आश्रमवर आणि काल आपण थांबलो होतो या जागेवरती. बघू शकता असं काहीतरी हॉल होता, या हॉलमध्ये थांबलो होतो. आणि आज त्यांना काय माहिती काय दया आली आमच्यावर, त्यांना आम्हाला रूम दिली. आज आम्ही दोघं जण झालो होतो म्हणून वाटते. हे बघू शकता अशी रूम दिली आणि रूम बी पहा किती मस्त आहे. इकडे संडास बाथरूम, असे 2 बेड आहे. तिकडे भाऊचं सामान ठेवलं आहे, इकडे आपलं सामान ठेवलं आहे.
बरं झालं मित्रांनो, त्यांनी रूम दिली म्हणून आजच्या दिवस पण म्हणजे उद्याच्या दिवस पण थांबायचं असं विचार केला, कारण की सगळं जे मेमोरियल आणि ते पाहायचं राहिलं ते उद्या पाहून घेईन. ठीक आहे, जर व्हिडिओ चांगला वाटला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.